panhala तालुक्यातील इंजोळे ग्रुप ग्रामपंचायतीच्या 3 वर्षापूर्वी झालेल्या निवडणुकीत भैरवनाथ ग्रामविकास आघाडीनं सत्ता कायम राखली आहे. ठरल्याप्रमाणे सरपंच पदाचा कार्यकाल पूर्ण झाल्यानं वंदना खोत यांनी राजीनामा दिलाय. त्यानंतर सरपंचपदी शोभा तानाजी पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडीनंतर मिरवणूक काढून कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. panhala तालुक्यातील इंजोळे ग्रामपंचायत ही इंजोळे, खडेखोळ आणि माणकात्रेवाडी अशी ग्रुप ग्रामपंचायत आहे. ग्रामपंचायतीच्या 3 वर्षापूर्वी झालेल्या निवडणुकीत भैरवनाथ ग्रामविकास आघाडीनं विजय मिळवून ग्रामपंचायतीची सत्ता जनसुराज्य गटाकडे राखली होती. यावेळी झालेल्या समझोत्यानुसार विजयी 4 महिलांना सव्वा सव्वा वर्षाचं सरपंच पद देण्याचा निर्णय झालाय. दरम्यान वंदना बाजीराव खोत यांना सरपंच पदाची संधी मिळाली होती. कार्यकाल पूर्ण झाल्यानं वंदना खोत यांनी सरपंच पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर सरपंच पदाची निवडणूक घेण्यात आली. त्यामध्ये शोभा तानाजी पाटील यांची सरपंच पदासाठी बिनविरोध निवड झाल्याचं निवडणूक निर्णय अधिकारी JR Gonsalves यांनी जाहीर केलं. निवडीनंतर कार्यकर्त्यांनी जल्लोष करत आनंद व्यक्त केला. यावेळी उपसरपंच मधुकर कांबळे, पांडुरंग पाटील, गीता पाटील, अनिता पाटील, सुनील वरंडेकर, गटनेते तानाजी कोंडे, रंगराव पाटील, शामराव पाटील, नरेश कांबळे, महादेव पाटील, शंकर पाटील, लक्ष्मण पाटील, बाजीराव खोत, युवराज पाटील, गणपती गायकवाड, सुरेश कोंडे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.